Naigaon पूर्वेच्या Chandrapada येथे चोरांनी एका घरातून 33 लाखांच्या दागिन्यांची चोरी केल्यानंतर घरालाच आग लावल्याची विचित्र घटना घडली आहे. या प्रकरणी Naigaon पोलिसांनी तपास करून 8 तासात 4 आरोपींना अटक केली आहे. त्यात एका महिलेचा देखील समावेश आहे. Naigaon पूर्वेच्या Chandrapada येथे हर्षद म्हात्रे वयवर्ष 39 यांचा भीमाई नावाचा बंगला आहे. त्याला लागूनच कामिनी नावाचे किराणा मालाचे दुकान आहे. सोमवारी हर्षद म्हात्रे हे गणेशोत्सवाच्या सणानिमित्त विरार येथे आपल्या नातेवाईकांकडे गेले होते. घरात कोणी नसल्याने मंगळवारी रात्री चोरट्यांनी गच्चीवरून घरामध्ये प्रवेश केला. यावेळी घरातील 33 लाखांचे सोन्याचे दागिने लंपास केले. चोरी करून झाल्यानंतर चोरट्यांनी लागूनच असलेल्या किराणा मालाच्या दुकानाला आग लावली. या आगीचे लोळ बाहेर आल्यानंतर हा सर्व प्रकार उघड झाला. यावेळी पालिकेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणली. या चोरीच्या घटनेप्रकरणी Naigaon Police ठाण्यात भारतीय न्यायसंहितेचे कलम 305, 331(4), 326 जी याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 8 तासात 4 आरोपींना अटक करण्यात आली असून घरफोडी प्रकरणात Naigaon पोलिसांनी अवघ्या 8च तासात तपास करून 4 आरोपींना अटक केली. यात एका महिलेचा समावेश आहे. अजय यादव वयवर्ष 20, सोनू फैजान खान वयवर्ष 20, दीपक खरात वयवर्ष 21, फातिमा शेख वयवर्ष 25 अशी अटक केलेल्या आरोपींची नाव असून त्यांचा पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अभिजित मडके यांनी दिली.